आणि आताची एक मोठी बातमी समोर येते. अमेरिकेनं दाऊदवरती पंचवीस लाख डॉलर्सचं इनाम ठेवलेलं आहे. दाऊदला पकडण्यासाठी भारत अमेरिकेत करार झालेला आहे आणि दोन्ही देश दाऊद आणि कंपनीला आता शोधणार आहेत. भारताच्या या शोध मोहिमेत अमेरिका सुद्धा सहभागी झालेली आहे. मोहम्मद हाफिजवर सुद्धा दोन्ही देशांमध्ये चर्चा झाली आहे. हाफिज सईदला पाकिस्तानात रान मोकळा आहे असं अमेरिकेनंच म्हटलेलं आहे. त्यामुळे आत्ताची मोठी बातमी समोर येते. दोन्ही देश मिळून अर्थात अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये जो करार झालेला आहे त्या करारानुसार आता पंचवीस लाख डॉलर्सचं इनाम दाऊदला पकडण्यासाठी दिलं जाणार आहे. दाऊद अर्थातच पाकिस्तानमध्ये लपून बसलेला आहे असं म्हटलं जात आहे. आणि आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, भारत अमेरिकेत झालेल्या करारानुसार पंचवीस लाख डॉलरचं इनाम दिलं जाईल जो कोणी दाऊदला शोधून देईल. अर्थातच आज अमेरिकेमध्ये आणि भारतामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक झाली होती. टू प्लस टू अशी स्वरूपाची ही बैठक होती आणि या बैठकीत हा सगळ्यात महत्त्वपूर्ण निर्णय समोर आलेला आहे. आतापर्यंत अमेरिकेनं सुद्धा भारतावरती जे दहशतवादी हल्ले होत असतात त्याच्यावरती वक्तव्य केलेलं होतं. या सगळ्या संदर्भात अधिक बोलणार आहोत. सुधाकर कश्यप आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी आहेत. सुधाकर, काय अधिक माहिती आहे?
प्रज्ञा, दाऊद हा जो आहे भारतासाठी मोस्ट वॉन्टेड हा गुन्हेगार आहे. एकोणीसशे त्र्याण्णव सालात जे ब्लास्ट झाले होते त्या ब्लास्ट प्रकरणातला आरोपी आहे, महत्वाचा आरोपी आहे. मोठे साखळी बॉम्बस्फोट झाले होते, जवळजवळ शेकडो लोक त्याच्यामध्ये ठार झाले होते.
हो, हम्म
तेव्हापासून दाऊद जो आहे हा मोस्ट वॉन्टेड लिस्टमध्ये आहे. भारताने दाऊदला आणण्यासाठी बऱ्याचदा प्रयत्न केला, सर्व मार्गाने प्रयत्न केला होता, पण दाऊद काही भारतामध्ये आला नाही. या प्रकरणातले अनेक जे इतर आरोपी आरोपी जे होते त्यांना भारतात आणण्यामध्ये यश आलं होतं सगळ्या यंत्रणांना. अबू सालेम हा ब्लास्ट केसमधला एक आरोपी होता, मुस्ताफा डोसा ब्लास्ट केसमधला आरोपी होता. अनेक आरोपी जे जे ब्लास्ट नंतर जे पळून गेले होते त्यापैकी अनेकांना भारतामध्ये आणण्यात आलं आहे. मात्र दाऊद या प्रकरणात दाऊद आणि अनिस इब्राहिम हे दोन आरोपी अजून देखील ह्या ब्लास्ट मधले वॉन्टेड आहेत. दाऊदवरती अशा अनेक गुन्हे आहेत, पण सगळ्यात जे त्यांना मोस्ट वॉन्टेड जे जाहीर केलेले आहेत ते एकूणच त्या ब्लास्ट नाईन्टी थ्री ब्लास्ट मध्ये त्याला जाहीर केलेलं आहे. इतर प्रकरणात जरी असले तरी त्या प्रकरणामध्ये त्याला वॉन्टेड जाहीर केलेलं नाहीये.
हम्म
ब्लास्ट मधले अनेक आरोपी वॉन्टेड आहेत, त्यापैकी दाऊद एक आहे आणि त्याच्यामुळे दाऊदला भारतात आणण्यासाठी भारतीय यंत्रणा, सीबीआय असेल, इंटरपोल असेल, या सतत प्रयत्नशील असतात. आज जो काही आज जो काही हा जे करार झालेला आहे.
नक्कीच, खरंय. नक्कीच सुधाकर, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर अतिशय महत्त्वाची बातमी येते, पंचवीस लाख डॉलर.